नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मागील दिवसापासून जे आहे खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे DFSLच्या एक्झामच्या रिझल्ट संदर्भामध्ये अनेक जे की कमेंट्स पाहायला मिळत होते. तर मित्रांनो, आता जे आहे फायनली रिझल्ट लागायला सुरू झालेला आहे, ज्यामध्ये सायंटिफिक असिस्टंट क्लास 3च्या या ठिकाणी पोस्ट तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी याचा निकाल जो आहे या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तब्बल जी आहे ही PDF 189 पेजेसची आहे, ज्यामध्ये हा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि इतर पदांचा देखील जे आहे लवकरच या ठिकाणी निकाल जाहीर करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर या रिझल्टची आपण सविस्तर PDF आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती आपण अपलोड करून टाकलेली आहे, ज्या ठिकाणी तुम्ही याचा सविस्तर रिझल्ट त्या ठिकाणी देखील पाहू शकता. या ठिकाणी वर पाहू शकता, Customize score report for a Director of Forensic Science Laboratory recruitment exam, post name scientific assistant या ठिकाणी पाहू शकता. तसंच या ठिकाणी ॲप्लिकेशन नंबर, रोल नंबर व ॲप्लिकेशनचं नाव आणि मार्क, जे की मार्क जे आहे, जे की आफ्टर ऑब्जेक्शन्स आणि जे आहे मार्क जे नॉर्मलायझेशन नंतर आलेले मार्क्स या ठिकाणी सर्व काही सविस्तरपणे सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला किती स्कोअर अचीव झालेला आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि तुमचा स्कोअर जो सेफ स्कोअर आहे का ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर सविस्तर माहितीसाठी तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या तुम्हाला टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करून ही सविस्तर PDF पाहून घ्या आणि त्यामध्ये तुमचं नाव तुम्ही एकदम क्विक पद्धतीमध्ये शोधू शकता. तर अशी होती अपडेट. जर अपडेट आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन काही माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.